नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार शिवसेनेतील अतिशय जुने असलेले रमेश मामा गायकवाड व शिवसेनेसोबत गेल्या अनेक वर्षापासून काम करणारे संतोष अवस्थी या दोघांनी विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला खास मुलाखत देऊन काही गोष्टींवर प्रकाश टाकला. यावेळी रमेश मामा गायकवाड म्हणाले की जुन्या लोकांना विश्वासात घेणं गरजेचं आहे. नवे जुने यांना एकत्र करून समन्वय साधून मोठ्या जोमाने पुन्हा कामाला लागण्याची गरज आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुन्हा एकदा शिवसेनेची साखळी वाढवण्याची गरज असून रमेश मामा गायकवाड येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात इच्छुक असून जर पक्षाने माझ्यावर जबाबदारी टाकली तर मी निवडणूक लढवण्यास तयार असल्याचे त्यांनी सांगितलं. तर संतोष अवस्थी म्हणाले की शिवसेनेची फार मोठी ताकद मेहकर शहरामध्ये आहे, मात्र नवे व जुने यांना एकत्रित बसून प्रत्येक वॉर्डामध्ये मीटिंग घेणं आवश्यक आहे. नगरपालिका ताब्यात घ्यायची असेल तर आतापासूनच कामाला लागण्याची गरज असल्याचं संतोष अवस्थी यांनी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. माझ्यासोबत आहेत मेहकर शहरातील अतिशय जुने शिवसैनिक, म्हणजे आदरणीय स्वर्गीय दिलीपराव रहाटेपासून काम करणारे शिवसैनिक आहेत रमेश मामा गायकवाड. आपण काही गोष्टी शिवसेनेबद्दल, विधानसभेबद्दल आणि येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात त्यांचं मत एकदा जाणून घेऊया. मामा नमस्कार.
नमस्कार.
विदर्भ सत्यजित चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत.
हो.
महायुतीचे म्हणजे शिवसेनेचे उमेदवार संजय रायमुलकर साहेब यांची हार झालेली आहे.
हो.
हार जीत निवडणुकीमध्ये होतच असते, त्याबद्दल काही विषय नाही.
होतच.
15 वर्षे बी त्यांनी आमदारकी भोगलेली आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दल?
माझं एक म्हणणं आलं, मी शिवसेने 1986पासून शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून काम करत आहे. आणि माननीय आपले बुलढाणा जिल्ह्यात लाडके खासदार असतील प्रतापरावजी जाधव साहेब, ते आमदारले पहिल्या वेळेस 90मध्ये उभे होते. त्याच्या अगोदर 86पासून आम्ही सुरुवात केली होती. हातावर भाकरी घेऊन त्यांच्यासोबत राहिलो, जीवाला खांद्याला खांदा लावून काम केलं. आजही करत आलो, पहिलेही केलेलं आहे.
बरं, जुनी जी शिवसेना होती, शिवसेनेचे जुने कार्यकर्ते, जीवाभावाचे लोक, ती जुनी शिवसेना आणि आत्ताची शिवसेना तुम्हाला काय फरक वाटतोय?
हा. हा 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 हा. निवड आहे ना, थोडा फरक आहे ना, 40% फरक आहे ना.
आहे का?
आहे, 40% फरक आहे. आजकाल कसं युवा सेना पुढं जास्त झालेली आहे.
कसं वाटतं, कसं नेमकं? हो.
युवा सेनेला वाटतं बुवा जुने माणसं कशाला सोबत, त्यांना कशाला विचारायचं, आपणच पुढारी आहे असं त्यांचं म्हणण्याचा भाग असते.
बर. बर.
पण ते जुनं ते सोनं असते असं माझं एक गृहीत धरणं आहे.
याच्या हो, बरोबर आहे. बरं, अशा याच्यामुळे असे जुने लोक काही नाराज होऊन राहिले का या भागात?
हा, होतात ना सर कधी कधी.
म्हणजे मेहकरचा भाग नाही चालला, एक जिल्हा असो, महाराष्ट्र असो, असे जुन्या लोकांमुळे काही शिवसेना मागे यायला लागली का?
नाही नाही, मी एकरमध्ये हा, हो होऊ शकता. हे मग आलीच ना मागं थोडं म्हणून, नाही तर आमदार साहेबाचा कसा पराभव झाला नसता ना आतापर्यंत.
हा, संजय रायमुलकर साहेब नाही,
हा हा, यांचा पराभव झाला नसता.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की बा विधानसभेत जुन्या लोकांनी विश्वासात घेतलं नाही,
घेतलं गेलं नाही म्हणून ते थोडंसं दूर पळाले, परिणाम हे झालेला आहे, बाकी काही नाही.
हा, त्याचा परिणाम आहे. आता नगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, काय सांगाल तुम्ही त्याच्याबद्दल?
हा, बरोबर.
किंवा शिवसेनेनं काय करायला पाहिजे?
नगर
काय एक आत्मचिंतन म्हणा किंवा जुन्या लोकांना विश्वासात घेणे किंवा जे नवीन लोक आपल्यासोबत जोडल्या गेले ते युवा फळी म्हणजे युवा सेना म्हणता, त्यांना एक व्यवस्थित मार्गदर्शन करणे, असं काय सांगाल?
माझं एक म्हणणं आहे, पहिले तर बॉडी मेहकर तालुके मेहकर शहरची यांनी एक जुन्या नव्याची यांची बैठक घालून याची सहमती करावी आणि जागोजागी बैठकी वाढवावीच घ्याव्या की जुने बी नवे बी, जेणेकरून ते जुन्याला बी भाव भेटेल आणि नव्यांना बी चालना भेटेल की बाबा आपल्या मग आहे तरी कोणतरी आहे आणि यांना विचार घेतल्याशिवाय जुने लोक आपल्या पुढे जाणार नाही, असं त्यांनी कॉम्प्रोमाइज बैठक घेतली तर सहकार्य नगरपालिका शिवसेनेचा झेंडा फडकू शकते, माझं एक तत्व आहे.
हम्म. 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 बरं, पण तुम्ही जुने शिवसैनिक आहेत, तुम्ही काय सेनेकडून काही अपेक्षा केली नाही असं दिसतंय, कारण कोणत्या पदाची नाही, कोणतं काही कामा वगैरे नाही, असं दिसायला लागलं की तुम्ही साधारण एक जीव तोडून काम करता शिवसेनेचं.
हां, नाही की आता नाही नाही. हां, बरोबर.
येणाऱ्या नगरपालिकेमध्ये तुमची निवडणूक लढवण्याची इच्छा आहे का?
हो, माझी इच्छा आहे ना, माझ्या माननीय खासदार प्रतापराव जाधव, माजी आमदार संजयजी रायमुलकर यांनी माझ्या जी जबाबदारी टाकली मी यशस्वी पार पाडण्याचा प्रयत्न करेल आणि सर्व जातींना घेऊन सोबत करण्याचा माझी इच्छा बी आहे. आणि पहिलेही होती. मी वार्ड नंबर त्यावेळेस 4 प्रभागामध्ये उभा राहिलो होतो, त्या सर्व जातीच्या धर्मांना लोकांना घेऊन माझ्या एक नंबरवर सीट चालली.
बर बर. विजय झालते का तुम्ही?
नाही नाही, त्या टायमात 4 प्रभागामध्ये पडलो होतो मी.
आहे का? बर. आता तुमची इच्छा आहे समजा उभं राहायचं.
हो, पक्षाने झालं तर आपण मागणी करणार आहोत, नाही झालं तरी पक्षाचं काम करणार, दिलं तरी पक्षाचं काम करणार आहे.
बर.
पक्षाचं थोडंसं जुन्या लोकांना व्यवहार घेऊन थोडं त्यांचा विचार करावा, बाकी हे काही नाही माझं म्हणणं.
आपल्यासोबत संतोष भाऊ अवस्थी येतं.
हा, बरोबर.
संतोष भाऊ अवस्थी, नमस्कार.
नमस्कार.
मामाने जे सांगितलं जुन्या नव्या लोकांची एकत्रित बैठका घ्यावा, नगरपालिका जर हातात घ्यायची असेल आपल्याला समजा, तर जुन्या लोकांची आणि नव्या लोकांची बैठक घेऊन एक मनोमिलन करून एक जिद्दीनं कामाला लागण्याची गरज आहे असं मामाने सांगले. तुम्हाला काय वाटतं?
खरी गोष्ट आहे.
काय सांगा नेमकं?
नाही, जे बोलले आता मामा किंवा जे जुने लोक, नवे लोक, जे झालं गेलं विसरून जायचं, फुगाफुगी. पण आपण बसले सगळेजण एकदा डबल आपल्याला करण्याचे ना, दुसरा पर्याय काय? आज बुवा आपला जो खासदार साहेब आहेत, बरोबर आहे, म्हणून आहे आज खासदार साहेब आहे, एक आपली शान आहे सध्या एक गोष्ट. आज आमदार साहेब जरासे पडले, बरोबर. आज आपलं वाली कोण आहे? आज आपले खासदार साहेबच आहेत ना आपले वाली. मग त्या हिशोबानं बैठक करून, मेळ लावून, सगळं चर्चा करून आपण डबल सुरुवात केली तर आपला काहीच विषय नाही ना, चिल्लर विषय ना. 4000 5000चा विषय काय?
हे होते रमेश मामा गायकवाड आणि संतोष भाऊ अवस्थी. दोघांनी एक व्यवस्थित मत व्यक्त केलेलं आहे. नगरपालिका जर ताब्यात घ्यायची असेल तर जुने नवे एकत्रित करून, जुना जे विधानसभेचा एक हारजीत सोडून एक नवीन दमानं, नवीन उमेदीनं आणि खासदार साहेब आणि आमदार साहेबाचं मार्गदर्शन घेऊन एक नवीन सुरुवात करण्याचं त्यांनी सांगितले.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.